शंभर फुटी रस्त्यावर काम चालू रस्ता बंदचे फलक लावा अन्यथा आंदोलन, लोकहित मंचचा इशारा. अध्यक्ष लोकहित मंच सांगली प्रतिनिधी. सांगलीतील शंभर फुटी रस्त्याचे काम सध्या सुरू असून एकीकडे रस्त्याचे काम आणि दुसरीकडे प्रचंड वाहतूक होत आहे. ज्या कोणी सदर कामाचे कॉन्ट्रॅक्ट घेतले आहे त्यांनी दिशादर्शक व काम चालू रस्ता बंदचे फलक लावणे गरजेचे होते अथवा या रस्त्यावरील वाहतूक इतर मार्गाने वळवण्याची गरज असतानाही तसे होताना दिसत नाही. या बोंघळ कारभारामुळेच गेल्या दोन तीन दिवसांपासून अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. कालच शंभर फुटी रस्त्यावर टाकण्यात आलेल्या खडीत वरून घसरून एक टू व्हीलर चालक गंभीर जखमी होऊन बेशुद्ध पडल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये एखाद्याचा जीव गेल्यानंतरच मनपा प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर जागे होणार का? याबाबत आपण कॉन्ट्रॅक्टरला योग्य त्या सूचना द्याव्यात, अन्यथा लोकहित मंचच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.